नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. अमरावतीत आमदार रवी राणा यांच्या वक्तव्याविरोधात महिला काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर लाडकी बहीण योजनेबाबत आमदार रवी राणा यांनी एक कार्यक्रमादरम्यान वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावरून अमरावतीत महिला काँग्रेस आक्रमक झाली आहे. रवी राणा यांनी महिलांनी आशीर्वाद दिला नाही तर त्यांच्या खात्यातील पैसे परत घेणार असं म्हटलं होतं. या त्यांच्या वक्तव्याविरोधात महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला. जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पदाधिकाऱ्या रवी राणा यांच्या प्रतिमेला बांगड्यांचा हार घालत निषेध नोंदवला आहे. तर रवी राणा यांनी स्वतःच्या खात्यातील पैसे काढून ही योजना राबवली नाही. लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या हक्काचे आहेत, त्यामुळे याला कोणीही हात लावू शकत नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी काँग्रेस महिला प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांनी दिला आहे.
रवी राणाला आम्हाला विचारायचं आहे की जे आमच्या लाडके बहीण योजना राबवलेली आहे शासनाने, ही काय यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करून यांनी राबवलेली आहे का? लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो महिलांचा इम्पॅक्ट झाला आणि यांच्या मनामध्ये एक भीती बसली की आता महिला यांना मतदान करणार नाही आणि त्यामुळे त्यांनी ही लाडकी बहीण योजना काढली होती. आणि लाडकी बहीण योजना आम्ही वारंवार सांगत होतो की ही योजना जी आहे ही फसवी आहे, परंतु तरीही आम्ही चूप होतो, कारण जर पंधराशे रुपये आमच्या भगिनींना मिळत असेल तर आम्ही आनंदी होतो. परंतु ज्या पद्धतीने दोन हजार चौदाला यांनी महिलांना फसवलं त्याची पूर्ती पुन्हा दोन हजार चोवीसला करण्यासाठी यांनी ही योजना काढली होती. यांचं महिलांवर असलेलं प्रेम हे वारंवार दिसून येतं. लोकसभेमध्ये सुद्धा सर्वांनी बघितलं की यांच्या बहिणी किती लाडाच्या आहे. आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरलो असताना यांनी बहिणीवर केलेलं प्रेम मतदानाच्या रूपाने महिलांनी दाखवून दिलं. आणि मी जाहीर आव्हान करते महाराष्ट्रातल्या महिलांना की लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटला जर यांनी हात लावला तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस काय यांना आम्ही दाखवून देऊ. आणि यांच्यात जर धमक असेल तर यांनी लाडकी बहीण योजनेला हात लावून दाखवावा. तो हक्क आमचा आहे, ते पैसे आमचे आहे आणि तो हक्क आम्ही घेणारच. र-, रवी राणांना सुद्धा मला सांगायचं आहे की हे पैसे तुम्ही काही तुमच्या अकाउंटमधून राणाजी दिलेले नाही आहे. हे अकाउंटमधून जर दिले असते तर तुम्हाला सांगते की जी तुमची लोकसभेमध्ये धावपळ झाली ना, ते पैसे वाटून साड्या वाटून तरीसुद्धा लोकांनी तुम्हाला नाकारलेलं आहे. आणि ही योजना जी आहे ही योजना मुख्यमंत्र्यांनी जी राबवली आहे, मुख्यमंत्री काही एका पार्टीचा नसतो, मुख्यमंत्री हा पूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. पैसे जे आहे महाराष्ट्रातील जनतेचे आहे, ते तुमच्या बापाचे पैसे नाही आहे. म्हणून ज्या पद्धतीची दमदाटी तुम्ही सुरू केलेली आहे, आज या महिलांनी बांगड्या भरलेल्या आहे. मी तर म्हणते बांगड्यासुद्धा भरू नये, वेळ आल्यास ज्या रस्त्यावर सापडतील ना त्या रस्त्यावर ठोकण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस यांना करणार आहे.
त्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमच्या आशा वर्करला सांगितलं, ज्या आशा वर्कर गावागावामध्ये जाऊन यांची सेवा करतात त्या आशा वर्करला या शब्दात उपमुख्यमंत्री म्हणतात की दहा हजार रुपये महिना आम्ही तुम्हाला देतो, तुम्हाला कमी पडल्यास तुम्ही लाख रुपये महिना मागाल. अहो तुमची काय नियत आहे लाख रुपये द्यायची, पंधराशे रुपये द्यायची तुमची नियत नाही, तुम्ही लाख रुपये देऊ शकता. या उलट महालक्ष्मी योजना जी काँग्रेसनी काढली ती महालक्ष्मी योजना तुम्ही राबवा, तेव्हा आम्ही म्हणू की महिलांच्या बाजूने तुम्ही आहे. परंतु ज्या पद्धतीची दमदाटी तुम्ही सुरू केलेली आहे, रवी राणा आम्ही अमरावतीत आलेलो आहोत, जर तुमची हिंमत असेल तर चौकात येऊन आम्हाला सांगा की पंधराशे रुपये आम्ही आमच्या महिलांच्या अकाउंटमधून वापस घेऊ, मग आमची महाराष्ट्रातलीच सोडा जिल्ह्यातलीच महिला काँग्रेस तुम्हाला सांगेल की त्या अकाउंटला तुम्ही कसा हात लावता.
आपल्या घरच्या इस्टेट विकून हे आमच्या भगिनींना पंधराशे रुपये देणार होते का, असा सवाल कल्याण काळे यांनी विचारला. तर मुख्यमंत्र्यांनी निवडणुका लागल्या म्हणून आपल्या राज्यातील सरकारने भगिनींची चेष्टा केली. तुम्हाला पंधराशे रुपये देतो, तुम्ही आम्हाला मतदान द्या, ही स्कीम काढली आहे आणि त्याला पंधराशे रुपये अनुदान देऊ असे सांगितले. आमची किंमत करायचे काम या दृष्टीने झाले, तर या गोष्टीचं वाईट वाटतंय. ती योजना चालू होण्याआधीच सरकारच्या खऱ्या गोष्टी समोर आल्या. रवी राणा म्हणाले की जर तुम्ही आम्हाला मतदान केले नाही तर ते पंधराशे रुपये आपण परत घेऊ. आपल्या घरच्या इस्टेट विकून हे आमच्या भगिनींना पंधराशे रुपये देणार होते का, असा सवाल त्यांनी केला. तसेच त्याच्या घरचा पैसा आहे का, आम्ही टॅक्सच्या माध्यमातून सरकारच्या तिजोरीत तो पैसा भरतो. निवडणुकीच्या तोंडावर या प्रकारे त्या पैशाची उधळपट्टी करण्याचे काम करत आहेत, हे योग्य नाही, म्हणून आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो, असंही कल्याण काळे यावेळी म्हणाले.
रवी राणा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याकडे आपण कसं बघता?
रवी राणांनी जे वक्तव्य केलं ते असं आहे की मुख्यमंत्र्यांनी निवडणुका लागल्या म्हणून या राज्यातल्या सरकारने आमच्या भगिनींची चेष्टा केली की तुम्हाला आम्ही पंधराशे रुपये देतो, तुम्ही आम्हाला मतदान द्या. या पद्धतीने ही स्कीम काढली आणि त्यांना पंधराशे रुपये अनुदान देऊ असं सांगण्यात आलं. वाईट या गोष्टीचं वाटतं की आमची किंमत करायचं काम या निमित्ताने झालं आणि दुर्दैवाने ती योजना चालू होती न होती तर सरकारची खऱ्या गोष्टी समोर आल्या आणि रवी राणाने सांगितलं की जर तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही तर ते पंधराशे रुपये आम्ही परत घेऊ. म्हणजे यांच्या घरच्या इस्टेटी विकून हे आमच्या त्या भगिनीला दीड हजार रुपये किंवा पंधराशे रुपये देणार होते का? त्यांच्या घरचा पैसा आहे का? आम्ही वेगवेगळ्या टॅक्सच्या माध्यमातून, कराच्या माध्यमातून तो पैसा सरकारच्या तिजोरीत भरतो आणि त्याची या पर-, या प्रकारे निवडणूक आली म्हणून अशा पद्धतीची उधळपट्टी करण्याचं काम ते लोक करू लागले, हे योग्य नाही, म्हणून आम्ही त्याचा तीव्र शब्दात निषेध करतो.
अं, एकीकडे आपल्या मतदारसंघामध्ये हिंदू मोर्चाचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे, कसं बघता?
कशाचा मोर्चा?
हिंदू मोर्चा आहे सिल्लोडमध्ये बंद करण्यात आलेला आहे.
हिंदू मोर्चा ते भारतीय जनता पक्षाचा आणि आर एस एसचा अजेंडाच आहे.
हा.
हिंदूचा मोर्चा काढणं आणि हिंदू खतरे में म्हणणं, कोणीच खतरे में नाही, सध्या यांची खुर्ची खतरे में आहे. धन्यवाद.
स्वर्गीय विलासराव देशमुखांच्या विचारांची शिदोरी घेऊन आम्ही जनतेची सेवा करतो, असं वक्तव्य कल्याण काळे यांनी केलंय. तर आज स्वर्गीय विलासराव देशमुखांचा स्मृती दिवस आहे. स्वर्गीय विलासराव देशमुखांना आदरांजली वाहतो. त्यांच्या विचारांनी या राज्यात पुरोगामी विचार आणखी वाढलेत. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याच पद्धतीने या राज्याची सेवा कशी होईल, गोरगरीब जनतेची सेवा कशी होईल, पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे कल्याण काळे यावेळी म्हणाले.
आज स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचा स्मृती दिवस. सर्वप्रथम मी स्वर्गीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांना या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि त्यांच्या विचाराने या राज्याला निश्चितपणाने आजपर्यंत पुरोगामी विचार आणखीन वाढला, किंबहुना त्यांना त्याच्यात मदतच झाली आणि त्यांच्या विचारांनी त्यांच्या विचाराची शिदोरी घेऊन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्याच पद्धतीने काम करून गोरगरीब जनतेची सेवा कशी होईल, किंबहुना या राज्यामध्ये या देशामध्ये पुन्हा काँग्रेसला गतवैभव प्राप्त, प्राप्त कसं होईल याचाही विचार आमच्या सगळ्यांच्या मनात आहे. परत एकदा आदरणीय विलासरावजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वसईत अर्नाळा गावामध्ये एका पिसाळलेल्या कुत्र्याने हैदोस घातला आहे. तर या पिसाळलेल्या कुत्र्याने एकाच दिवशी तब्बल अठ्ठावीस जणांना चावा घेतला असून वीस ते पंचवीस कुत्र्यांना देखील त्याने चावा घेतलाय. यामुळे येथील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील लोक, शाळकरी मुलं गावात फिरण्यासाठी हातात दांडा घेऊन फिरतात, रात्रभर जागत पहारा ठेवत आहेत.
बाबू फिरो. हा. अरे बापरे.
बटन करा, बटन करा, बटन का.
सातारा जिल्ह्यात खड्डे आढळून आले तर जिल्हा प्रशासनाला एन एच आय बाबत अत्यंत कडक आदेश दिले होते. त्यांनी आता ताबडतोब खड्डे भरायचे काम सुरू केलं आहे. जर पंधरा ऑगस्ट नंतर खड्डे दिसले तर इशारा प्रमाणे गुन्हे दाखल करणार, असं वक्तव्य पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी केलंय.
आदेश आपण या संदर्भातले नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाला मागच्या बैठकीमध्ये दिलेले होते. त्यानंतर मी दोन वेळा त्या रस्त्यानं प्रवास केला, ताबडतोब त्यांनी खड्डे भरायचं काम सुरू केलेलं आहे. त्यांना पंधरा ऑगस्ट डेडलाईन दिलेली आहे. हे अत्यंत योग्य रास्ता आहे, परंतु अजूनसुद्धा जर त्यांच्याकडनं खड्डे भरले गेले नसतील तर परत एकदा त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आदेश दिले जातील आणि जर पंधरा ऑगस्टच्या नंतर मोठ्या प्रमाणात खड्डे जाणवून आले त्याच रस्त्यावर तर निश्चित आम्ही जसं त्यांना इशारा दिला होता त्याप्रमाणे त्या एन एच आयच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल केले जातील.
ग्रेड सेपरेटरमध्ये एका अल्पवयीन मुलास मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की बारा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वाय सी कॉलेज समोर असणाऱ्या ग्रेड सेपरेटरमध्ये साहिल प्रवीण साबळे या शिवथर येथे राहणाऱ्या विद्यार्थ्यास हत्यार आणि लाथा बुक्क्यांनी मार केल्याप्रकरणी साहिल इनामदार आणि त्याच्यासोबत असलेल्या पाच अनोळखी इसमांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास महिला पोलीस नाईक बोराटे या करीत आहेत. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.